मानधनी शिक्षकांना न्याय द्या, मानधनी शिक्षकांना न्याय द्या. मानधनी शिक्षकांची पुनर्नियुक्ती झालीच पाहिजे. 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 मानधनी शिक्षकांची पुनर्नियुक्ती झालीच पाहिजे.
न्याय हवा, न्याय हवा, न्याय हवा, न्याय हवा, न्याय हवा, न्याय हवा. मानधनी शिक्षकांना मानधनी शिक्षकांना न्याय, मानधनी शिक्षकांना न्याय.
तर आत्ता आपण आहोत रत्नागिरी जिल्हाधिकारी ऑफिससमोर आणि इथे पंधरा ऑगस्टपासून मानधनी शिक्षकांचा आंदोलन चालू आहे. आज आंदोलनाचा सातवा दिवस आहे. मधल्या काळामध्ये रक्षाबंधन झालं आणि या काळामध्ये सुद्धा इथे तुम्ही बघू शकता पाठीमागे सर्व महिला वगैरे बसलेल्या आहेत आणि त्या पंधरा तारखेपासून इथे या रस्त्यावरती हे लोक आंदोलन करतायत. तर मानधनी शिक्षकांना न्याय हा मिळाला पाहिजे. तर त्यांच्या मागण्या काय आहेत त्या आपण समजून घेणार आहोत. इथे सगळे अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शिक्षक इथे मानधनी शिक्षक जमा झालेले आहेत. तर त्यांना आपण विचारूया त्यांच्या व्यथा काय आहेत.
मानधनी शिक्षकांचा आज सातवा दिवस आहे आंदोलनाचा आणि ह्या आंदोलनासाठी येणारे हे आंदोलक आहेत. यामध्ये आम्ही स्वतः खेडमधून येत आहोत, रोज एस टीने प्रवास करतोय आणि या ठिकाणी आम्ही आंदोलनासाठी थांबलोय. आम्ही आमच्या मागण्या इथे मांडण्याचा प्रयत्न करतोय, पण आमची दखल घेताना कोणीही आजपर्यंत दिसत नाहीये. तरी पण आम्ही आमच्या मागण्या बंद करणार नाही आणि आम्ही आमचा लढा थांबवणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा हा अविरत चालूच ठेवणार आहोत आणि न्याय मिळवून घेणार आहोत. इथे स्थानिकांना रोजगाराची अत्यंत गरज आहे. परजिल्ह्यातील लोक आहेत, हे परजिल्ह्यातील लोक या ठिकाणी नोकरीसाठी येतात आणि तीन व तीन ते चार वर्ष नोकरी केल्यानंतर ते या ठिकाणाहून आपल्या गावी जाण्याचा प्रयत्न करतात. प्रय यामुळे आमच्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची शिक्षणाची जी वाताहत होत आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे. आमच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आमच्या इथल्या स्थानिक लोकांची भरती होणं गरजेचे आहे आणि यासाठीच आम्ही हा लढा उभारलेला आहे. पंधरा तारखेपासून आम्ही या ठिकाणी बसत आहोत. आज सातवा दिवस आहे, तरीही अजून आम्हाला काही न्याय मिळालेला नाही आहे, पण आम्ही मागे सरणार नाही.
मानधन तत्वावरील शिक्षकांचा गेले सात दिवस या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन मानधन तत्वावरील शिक्षकांना कायमस्वरूपी शिक्षण सेवक म्हणून जिल्हा परिषदेने नियुक्त करावं यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
मागे जे दोन हजार तेवीस चोवीस हे शैक्षणिक वर्ष होतं, या वर्षामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी शैक्षणिक परिस्थिती अतिशय डबघाईला आली होती, हे वाचवण्यासाठी मोठं काम या शिक्षकांनी केलं आणि त्यामुळे या जिल्ह्यातली जी शैक्षणिक परिस्थिती होती ती वाचवल्यामुळे खऱ्या अर्थानं या शिक्षण व्यवस्थेला न्याय देण्याचं काम एका शैक्षणिक वर्षामध्ये या मानधन तत्वावर शिक्षकांनी केलं आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं या मानधन तत्वावरील शिक्षकांना जर न्याय द्यायचा असेल तर शासनाने याची दखल घेऊन एक वेगळा कायदा, एक वेगळा नियम करणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं जिल्ह्यामधल्या जे कंत्राटी शिक्षक आहेत ते कंत्राटी शिक्षकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून शासनानं पावलं पावलं उचलून या स्थानिक शिक्षकांना न्याय द्यावा. या रत्नागिरी जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर अशी परिस्थिती अशी आहे की इथे हे भरती केंद्र झालेलं आहे. इतर जिल्ह्यातले शिक्षक या ठिकाणी भरतीतून येतात आणि एक दोन तीन वर्षानंतर बदली करून आपल्या जिल्ह्याला निघून जातात आणि पुन्हा या जिल्ह्याची शैक्षणिक परिस्थिती डबघाईला येते आणि अशी वारंवार परिस्थिती चालू आहे. आणि या वारंवार परिस्थितीला कायमस्वरूपी उपाय म्हणून स्थानिक शिक्षक जर स्थानिक स्वराज्य संस्थेत घेतला तर खऱ्या अर्थानं या जिल्ह्याला, या इथल्या लहान मुलांना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल. कारण इथली जी सहा ते चौदा वयोगटातली मुलं आहेत त्यांना शासन म्हणतंय की सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं पाहिजे, पण खऱ्या अर्थानं ते मिळतंय का हा देखील एक संशोधनाचा भाग झाला आहे. आणि त्यामुळे जर शासनाला हे जर सगळं सक्तीचं आणि मोफत शिक्षण चांगल्या दर्जाचं द्यायचं असेल तर स्थानिक शिक्षक घेतला तर तो बदली करून जाणार नाही आहे आणि त्यामुळं इथल्या मुलांना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल. गेले सात दिवस या ठिकाणी इथले जे स्थानिक नेते आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारे या आंदोलनाची दखल घेतलेली दिसत नाही आहे. परंतु आम्हाला आशा आहे की इथले स्थानिक आमदार असतील, स्थानिक मंत्री असतील, हे आमचे पालक आहेत आणि त्यांनी आमचं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि ते आम्हाला न्याय देतील ही सर्वांची आशा आहे. कारण शेवटी आम्ही सर्व जनता म्हणजे ही जनता म्हणजे त्यांची मुलं आहेत आणि पालक पालकत्व ज्यांनी स्वीकारलेलं आहे ते तेच आम्हाला न्याय देऊ शकतात अशी आमची सर्वांची धारणा आहे. आणि त्याच्यामुळं या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, शिक्षण विभागाचे शिक्षण मंत्री असतील, हे खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय देतील अशी आशा आहे. मला वाटतं अजून किती दिवस आंदोलन चालेल हे आम्हाला माहिती नाही आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. आणि त्यामुळं हे ठाम सर्व मानधनी शिक्षक ज्यांनी एक वर्ष कंत्राटी पद्धतीने काम केलेलं आहे ते आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. न्याय जोपर्यंत दिला जात नाही तोपर्यंत या जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यासमोरून उठणार नाहीत अशी आमची ठाम भूमिका आहे.
आंदोलनाचा आज सातवा दिवस आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता सगळ्या महिला आहेत त्या अक्षरशः उन्हामध्ये थांबलेल्या आहेत. या आंदोलनाची कोणीही इथल्या स्थानिक आमदार किंवा पालकमंत्री यांनी कोणीही दखल घेतलेली नाही. तर अक्षरशः हे सात दिवस दिवस रात्र इथे सर्व हे मानधनी शिक्षक आहेत ते रस्त्यावर ते अक्षरशः थांबलेले आहेत. तर यांची दखल कोणीही घेतलेली नाही. आज मुख्यमंत्री या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इथेच येणार आहेत. आशा आहे या सगळ्यांना की हे मुख्यमंत्री या आंदोलनाच्या ठिकाणी येतील आणि या स्थानिक मानधनी शिक्षकांची दखल, या आंदोलनाची दखल घेतली घेतील आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करतील अशी या सगळ्यांना आशा आहे. तर बघा अक्षरशः जमीन तापलेली आहे, पाय अक्षरशः म्हणजे अक्षरशः पोळून निघतायत आणि अशा या उन्हामध्ये या सर्व महिला बसलेल्या आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर ताई, काय सांगाल?
नमस्कार, आम्ही इथे सर्व पंधरा ऑगस्टपासून बे बेमुदत धरणे आंदोलन पुकारलं आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. आमच्या मानधनी शिक्षकांच्या एकच मागणी आहे महत्त्वाची, म्हणजे की आम्हाला कायम शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती द्या. यावर त्यांची काहीही प्रतिक्रिया आतापर्यंत आलेली नाही आहे. डोक्यावर ऊन तापतोय, घरी मुलं बाळं आहेत आमची, तरीसुद्धा आम्ही बेमुदत आंदोलन गेली सात दिवस करत आहोत आणि प्रशासनाने आमची अजिबात दखल घेतलेली नाही आहे. त्याबद्दल आमचा अतिशय एक वेगळी प्रतिक्रिया येत आहे. तर कृपा करून तुम्ही आमच्याकडे या, आमच्या मागण्या जाणून घ्या आणि आमचा न्याय मिळवून द्या आम्हाला.
नमस्कार. आतापर्यंत आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहात की आम्ही गेले सात दिवस इथे आंदोलन करत आहोत. इथल्या इथे येणाऱ्या सगळ्या स्त्रिया आपल्या लहान बाळांना किंवा जे प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन मुलं असेल किंवा एक छोटे असेल तर त्यांना प्रत्येकाला घरी ठेवून येवा इथे येत आहेत. कशासाठी? तर आम्हाला आमचे हे नेते आहेत ते कुठेतरी नोकरी देतील आम्हाला, हाच प्रत्येकाचा ह्या मागचा हेतू आहे. सरकार एक एकीकडे लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजना देत आहेत आणि दुसरीकडे मात्र आम्हाला नोकऱ्यांपासून वंचित ठेवत आहे. हे जर कितपत योग्य आहे आणि हे योग्य जर नसेल तर सरकारने आज मुख्यमंत्री साहेब लाडकी बहीण योजनेसाठी इथे येणार आहेत, तर आमच्या या सगळ्या बहिणींकडून एक विनंती आहे की आम्हालाही आजच्या दिवशी त्यांनी इथे मानधनी शिक्षकांना आप कायमस्वरूपी शिक्षण सेवक म्हणून रुजू करावे, कळीची विनंती आहे. धन्यवाद.
मानधन तत्वावरील शिक्षक आमचं आंदोलन रत्नागिरीमध्ये चालू आहे. या आंदोलनात आम्ही गेले सात दिवस आहोत. पंधरा ऑगस्टपासून चालू झालेलं आंदोलन आजपर्यंत चालू आहे अविरतपणे. तर या आंदोलनाची स्थिती अशी आहे की हे धरणे आंदोलन धरले असून तर या सा याच्यामध्ये सातशे शिक्षक आपल्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तर या आंदोलनाचं महत्त्व असं आहे की या मानधन शिक्षकांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी यासाठी आम्ही धडपडत आहोत. कारण की गेले वर्षभर या मानधन तत्वाच्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतलेली आहे, खूप कष्ट केलेले आहेत. ऐंशी आम्ही ऐंशी ऐंशी किलोमीटरसुद्धा जाऊन प्रवास करून मुलांना शिकवण्याचं काम केलेलं आहे. ज्या वेळेला या मानधन शिक्षक परमनंट जे शिक्षक होते त्या शिक्षकांना मदत करण्यासाठी आम्ही खूप मेहनत केलेली आहे. त्या पद्धतीनं मग विद्यार्थ्यांना शिकवण्याचं सुद्धा काम चांगलं केलेलं आहे. त्यामुळं आम्हालाही असं वाटतं की आम्ही कुठेतरी कायमस्वरूपी असावं, कारण की एक शिकवण्याची एक जिद्द तयार झालेली आहे शिक्षकामध्ये आणि ही जिद्द पुन्हा संधी येईल की नाही हे आम्हाला माहीत नाही, पण परंतु आमचा विचार केला जावा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.